नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी Basavaraj Hiremath, H R F rescue team मधून बोलतोय, कारण यातून समजेल की मृत्यूच्या सावटातून तो तीन वर्षाचा देवदूत जिवंत कसा सापडला. दिनांक चौदा रोजी आम्ही ऑफिसच्या कामानिमित्त सांगलीला गेलो होतो. त्या दरम्यान समजलं की तीन वर्षाचा लहान मुलगा विहिरीत पडल्याचा संशय होता. स्थानिक गेले संस्था आणि आपण दोन दिवस झाले शोधतायत, परंतु त्यांना काय शोध मिळेना. मग आम्हाला मदतीसाठी कॉल आला आणि आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचलो. जवळपास बारा किलोमीटर अंतरापर्यंत, सांगलीपासून बारा किलोमीटर अंतरापर्यंत अत्याधुनिक कॅमेरा, स्विमर घेऊन आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि किमान पूर्ण विहिरीचं भाग पूर्ण चेक केला असता थोडा भाग राहिला होता. आणि मनात एकच विचार होता की ॲटलिस्ट दोन दिवस झाले शोधतायत, ॲटलिस्ट मृतदेह तरी सापडावा त्या मुलाचा. पण देवाच्या कृपेने एक चमत्कार असा घडला की जवळपास तीनशे मीटर अंतरावरती एक उसाच्या रानामध्ये मुलगा जिवंत सापडला. क्षणभर डोळ्यात वरती विश्वासच बसेना की सापडला कसा. ही घटना आमच्या आयुष्यात कधी विसरणारी अशी अशक्य गोष्ट आहे, जी अशी घटना अजूनपर्यंत आपल्या बाबतीत घडलेली नाही. म्हणून म्हणतात की देव बलवत या दैव बलवत, हे म्हणणं खरंच आहे आणि आज आपल्याला पटलेलं आहे. आम्ही आतापर्यंत हजारो लोकांची सेवा केली, पण तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद आमच्या टीमशी खंबीरपणानं उभा आहे. असंच राहो. आम्ही सज्ज आहे की कुठल्याही आपत्ती घटनेमध्ये लोकांची सेवा करण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून करत आलो आणि ह्याच्या पुढेही करत राहणार. आणि असंच तुमचा आशीर्वाद हीच आपली साथ, तर आम्ही कधीच मागं हटणार नाही. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आमच्या कामाचा खरी कहाणी लोकांपर्यंत पोहोचवावी, म्हणून आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, अजून लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.
और आपके नाम से
क्लिअर क्लिअर. जरा खाली घे कॅमेरा. बस बस
घर कैसा, जरा फोटो भेजो तुम्हारे.
बस.
वो तो फोटो भेजो तो मेरे को.
पुढं पुढं जाऊ दे.
कोण आलाय?
और आपके नाम से.
क्लिअर. जरा खाली. क्लिअर, क्लिअर. वरती उचल.
काय नको.
सगळं आहे.
काय पाहिजे? काय झालं?
किधर घुसा?
ए थांबा हो. अहो, घाबरू नका हो कुणाला.
एक नंबर.